माझ्या कशी झाली पावभाजी?
सपड्यात गिराण आहे का तिथं?
हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता तुम्हाला माझ्या माहेरचं गणपतींच्या आगमनांची सगळे काही तयारी, कशी तयारी झाली, गणपती बाप्पांची कशी मूर्ती आहे, तर तुम्हाला सगळं काही शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आपल्या बाप्पांच्या आगमनानंतर सगळे इकडे आले आणि मग इकडे मम्मीच्या घरचे हे गणपती बाप्पांचं मस्त असं आगमन झालं. छान मस्त आम्ही अशी फुलांची थोडीशी रांगोळी काढली आणि मस्त वाटत होतं. असं सजवलं की घर असं प्रसन्न वाटतं आणि खूप छान मस्त असं आहे ना, असं मनालाही खूप समाधान वाटतं. तर मग इकडे वहिनीना दरवाजावरती ना हळदीने स्वस्तिक काढत होत्या. आपल्या रिद्धी सिद्धी असं स्वस्तिक काढलं जातं, मग असं दरवाजावर काढत होत्या. इकडे आपल्या साईची लुडबुड चालूच होती.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या
आले रे आले,
गणपती आले,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया,
आला रे आला,
गणपती आला.
चला तर मम्मीने आपल्या गणरायांची ना नजर काढली. त्यानंतर मग वहिनीने मम्मीने दोघींनीही गणपती बाप्पांचं औक्षण केलं आणि गणपती बाप्पांची मूर्ती पण खूप छान आहे. असं एकदम असं मनाला खूप छान वाटतं बघून. आणि ह्या वर्षी पप्पा पण होते गणपती बाप्पांच्या आगमनाला, तर खूप छान मस्त असे सगळे फॅमिली एकत्र आणि मस्त आपल्या बाप्पांचं आगमन झालं, खूप छान वाटत होतं. तर मग वहिनींनी आता औक्षण केलं आणि मी त्यांचे इकडे फोटो पण काढत होते. तर
मोरया, एक दोन
मंगलमूर्ती मोरया,
एक दोन
तीन चार, गणपतीचा जय जयकार, मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
कोंका.
तर बाप्पांचे ना, तर बाप्पांना तिथे ठेवलं आणि त्यानंतर मग आता पूजेला बसले. तर मोहिनी सौरभ भाऊ बसले होते पूजेसाठी. आणि खरंच कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या त्यांनी खूप छान असं म्हणजे खूप छान वाटलं कमेंट वाचून तुमच्या सगळ्यांच्या, एवढं सगळं प्रेम दिलं आम्हाला आणि डेकोरेशन ही सगळ्या त्यांना खूप जास्त आवडलं. तर खरंच thank you so much. आणि आता हे माझ्या माहेरच्या गणपतीचं डेकोरेशन हेही खूप सुंदर आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ, संपूर्ण डेकोरेशन, गणपती बाप्पांची मूर्ती कशी आहे सगळं दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मम्मीने मग आमच्या सगळ्यांसाठी चहा केला होता. चहा झाला, आमची सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि त्यानंतर मी घरी गेली, कारण मला आहे ना पूजेची तयारी करायची होती. फक्त बाप्पांचं आगमन झालं होतं, त्यानंतर माहेरच्या गणपतीचं आगमन केलं, त्यानंतर मग थोडा वेळ इथं बसली आणि नंतर आपलं मग घरी गेली आणि मग आपल्या बाप्पांच्या पूजेची संपूर्ण तयारी केली, कारण जे इथे मम्मीच्या घरी आले होते ना पूजेसाठी तेच माझ्या घरी येणार होते, त्यामुळे. तर आता हे यांची पूजेला सुरुवात झाली. थोडीशी पूजा नंतर मी थोडा वेळ बसली, नंतर निघून गेली. आणि माझी तर भरपूर अशी थोडी अभिषेकची तयारी सगळी काही केली होती, पण असं आपण म्हणतो ना एक दोन वस्तू आपण विसरून जातो, मग त्यांना विचारलं आणि पुन्हा
आगच्छं देवी देवेशं तेजोराशि जगत्पतिक्रियां मया पूजनं गृहाणां सुसुतं श्री गणपती देवताभ्यो नमो नमः. आज आगमनार्थे पूजनं चं समर्पयामि. दोन दाणे खाली वाहून द्यायचे आणि काही वरती त्या मूर्तीवरती वाहून द्यायचे. नमस्कार करायचा आहे. नमस्कारं करोमि. अर्धेन्दुलं सुतं तारेन्द्रवृद्धं एतत्त्वम् अनुस्वरूपं नकार पूर्वरूपम् अकार मध्यमरूपम अनुस्वारं शांतरूपं बिंदुत्तररूपं नादसंधानं संहिता संधि चौचा गणेश विद्या गणकृषी निश्चित गायत्री छंदा गणपती देवताः. ओम गण गणपतये नमो नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्थहस्तं पाशमङ्कुशधारणं अडं चं वरदं हस्ते बिभ्राणं मूषकलंबोदरं शूर्पकर्णकं.
तर रात्री मी काही थांबलेली नव्हती, तर थोडंसं आहे ना दीदीने शूट घेतलं आणि मग म्हटले चला रात्रीच्या आरतीचा पण तुमच्यासोबत थोडा व्हिडिओ शेअर करू.
मावशीन ते पण सगळेजण आलेले होते. आणि तुम्हाला संपूर्ण डेकोरेशनही बघायचं आहे ना माहेरच्या गणपतीच्या बाप्पांचं. आणि आता ही दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. तर मी सूर्यनारायणला आणि तुळशी मातेला पाणी घातलं ना, सईलाही घालायचं होतं. मग मी इथे आपली अगरबत्ती लावून वगैरे पूजा केली, दर्शन घेतलं आणि हरता वरता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उश्रे दुराची, घंटी झळके मान घंटी शोभे मान मुक्ता फळा.
गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
अगं आजच आले से बाप्पा. ती मग ती पुढच्या वर्षी लवकर आहे म्हटलं, आज कालच आले बाप्पा. हे फाउंटन लय छान वाटतंय ना?
त्याच्यात लाईट पाहिजे ना.
लाईट पाहिजे होती.
काहीतरी करू ना आपण त्याला लाईट.
चला, मिस्टरांनी डेकोरेशन केले भरपूर, काही काय खूप छान छान कमेंट केला. तुम्ही सगळ्यांना thank you म्हणून टाका.
Thank you सगळ्यांना, thank you.
हां, ये घालायचं
ऐक ना तुझ्या याच्यामध्ये
विठ्ठलाच्या. हां, सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
एक लाईटिंग.
चला, अजून सईला तर रेडी करायची. सईची आंघोळ झाली आहे पण अजून रेडी नाही झाली आहे. आणि आज पप्पा मम्मी त्यांना जेवायला घरी बोलवलं आहे, तर छान मस्त मेनू होणार आहे. ते करायचं बाकी आहे का अजून सई?
माझ्या पप्पांनी माझे पप्पा.
माझे पप्पा करणार आहे. बघितलं का? मम्मीने नाही केलं का काही? नाही केलं मम्मीने, पप्पानीच केलं. पप्पाची लाडूबाई. चला, आता मस्त मेनू करायचा आहे. तर आता थोडंसं काही बाकी सामान तर घ्यायला चालली मार्केटमध्ये. तर चला, तू नाही येणार आहे.
मी पण येणार आहे.
आणि आपल्या गणपती बाप्पांची खूप छान मस्त असं खूप छान वाटतंय, सगळ्यांना खूप आवडलं, तुम्हालाही आवडलं ना? आणि चला तर मार्केटमधून आहे ना थोडासा भाजीपाला घेऊन आले जे नव्हतं ते, आणि वाटाणा वगैरे. आणि आता पावभाजीची बरीचशी तयारी झाली. शूट काही जास्त घेतलं नाही, रेसिपी पण नाही शेअर केली कारण घाई होती. कारण सकाळी पण घरात थोडं काल खूप पसार होतं ना, काही घरी म्हटलं की थोडंसं पसार होतो तर आवरत होतो. आणि आता छान मस्त पावभाजीचा प्लॅन आहे, कारण पुरणपोळी पण वहिनींच्या माहेरी खाल्ली होती पप्पांनी, आणि मासवडी करते मी नेहमी, तर मासवडी पण मावशीच्या घरी खाल्ली होती, मामाच्या घरी श्रीखंडपुरी खाल्ली होती. तर मग म्हटले आपण मस्त पावभाजीच करू, कारण पप्पांना मग तिकडे म्हणजे पावभाजी होत नाही ना. सई खूप आवाज देते आजीला. आणि आता मी मस्त पावभाजीच केली, म्हटले चला आता पप्पा तिकडे पनीर वगैरे खूप सर म्हणजे करत असतात का पनीरची भाजी, ते आपण बाहेर पण खातो, पण मग पावभाजी आणि मला खूप छान पद्धतीने येते असं वाटतंय. <laughs> आणि कलर पण छान आलाय, बीट टाकला ना तर छान मस्त रंग येतो, कलर येतो, खूप छान दिसते. जवळ खूप छान मस्त. अजून तर मसाला बाकी होता टाकण्याचा, तर माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं दळून टाकलेलं होतं यामध्ये, रेसिपी काही दाखवली नाही तुम्हाला. आणि छान मस्त बीट टाकलं ना तर असं पावभाजीला एक टेस्ट पण येते आणि लहान मुलं बीट खात नाही त्यांना पण म्हणजे पावभाजीद्वारे ते खाल्लं जातं आणि पावभाजीला कलर पण खूप सुंदर येतो, तर नक्की वापरा. तर मी पावभाजीचं शिजण्याला टाकून दिली, मसाला नंतर टाकणार होते. किचन साफ केला. आता सौरभ भाऊ, बहिणी, पप्पा, मम्मी ते आलेले होते. मम्मी ते सईसोबत गप्पा मारत होते. आपली सई आहे ना, इथे मी प्लेट आणि ते ठेवलं ना, ते मस्त अशी कपड्याने स्वच्छ करते. म्हणते मी करणार आहे, मी करणार आहे. खाली नाही येते. हा, इकडे वहिनी पाव गरम करताय.
एवढे करते, एवढे ठेवते, होईल ना?
हो, नाही झालं ते हे पण करून घेऊ, आणता येईल परत. मोठे पाव होते ना मग. सगळे ताटं, सगळ्या प्लेटा, छोट्या डिशा वगैरे सगळं काही पुसून ठेवत होती. आणि केस समोर येत होते, कितीही पॅक करा तरीही लहान मुलींचे केस समोर येतात. आणि मम्मी तिकडे, वहिनीनं तिकडे पाव गरम करत होते, तोपर्यंत सगळं आणून ठेवत होते. आज आईंना उपवास होता, म्हणजे माझ्या सासूबाईंना ऋषी पंचमीचा. मग त्या काही फराळ वगैरे म्हणजे खात नाही, ते फक्त दूध वगैरे घेतात. म्हणजे दूध पण आपलं म्हशीच्या म्हणजे म्हशीचं लागतं. मग त्यांनी चहा वगैरे घेतला होता. मग मी सगळ्यांना बोलवलं होतं, कारण ना आता महालक्ष्मीची तयारी वगैरे आणि नंतर पप्पांना सुट्टी संपते आणि मग म्हटले आपण येणं पप्पांना आजच बोलून घेऊ जेवणासाठी.
माझ्या कशी झाली पावभाजी?
सपड्यात गिराण आहे का तिथं?
छान आहे, मस्त आहे. मस्त आहे ना? ते आवडली का तुला?
हा का?
आता आम्ही जेवण करतोय आणि ऋषी पंचमीचा उपवास आहे.
काय खोटं बोलू
कशी झाली का भाजी?
आता काही
छान झाली, छान.
हा?
आता काही डोकं बसली.
वर्षी म्हणलं होतं आम्ही की नऊवार घालायची, पण मग मागच्या वेळेस पण ट्राय केलं तर मी या साच्याला व्यवस्थित असं जमत नव्हतं, कारण खाली ना त्याचा ते असं आले चौकोनी, त्यामुळे आता आम्ही करतोय थोडंसं ट्राय करून बघतोय जमते की नाही. मग म्हणजे जमली तर आम्ही नऊवारच घालू किंवा मग आपली म्हणजे पैठणी टाईप आपली साडीच घालू, असं ट्राय करून बघतो व्यवस्थित येते का. आणि ना हा साचा आहे ना सागवान लाकडाचा आहे, मी याच्यावर एक व्हिडिओ पण बनवला आहे, तो नक्की बघा. कधी घेतला आपण? 3 वर्ष झाले असेल.
नाही, मागच्या वर्षी घेतले.
नाही, 3 वर्ष झाले. तर घेतलेलं आहे, याची माहिती पण दिली, याची प्राईस मला सांगता नाही येणार आता, मम्मीला विचारावं लागेल. आणि आता बघतोय आम्ही घालून बघतोय, जमली तर तशीच घालू. खूप छान व्हिडिओ होणार आहे. आपल्या महालक्ष्मीचं आगमन पण खूप छान मस्त असं जल्लोषात होणार आहे. तर नक्की सगळे व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे ते? पिन लावायची. तर मग पप्पांना त्यांचं जेवण वगैरे झालं, त्यानंतर व्हिडिओ एडिट केला. त्यानंतर सईच्या पप्पांना दुपारची ड्युटी असते, त्यांचा स्वयंपाक वगैरे डबा वगैरे केला. त्यानंतर मग त्यांनी मला इकडे सोडून दिलं. चला तर केली ट्राय आम्ही आणि जमली आम्हाला असं वाटतंय. तुम्हाला वाटतंय का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता मम्मी येईपर्यंत राहून देते. तर अशी ना थोडीशी प्लेटची ट्राय केलेली आहे, तरी पण मग आम्ही एवढं काही फिनिशिंगमध्ये नाही नेसवली आहे. जेव्हा नेसवायची असेल ना मग तेव्हा व्यवस्थित अजून छान प्रकारे नेसू आम्ही. तर वहिनीने मी मिळून आम्ही केले आणि मग हाराचे सेट घालून बघितले कसे वाटताय. अजून बॅगमध्ये ते सेट आहे जुने, ते पण घालायचे. तर एका ताईंची कमेंट होती, या हारांचं करता का, एवढी ज्वेलरी घेता. तर हे हार आता ना जी मागची ज्वेलरी होती ना ती 2 वर्ष वापरली होती. म्हणजे काही हार असतात ना, एखादा हार असं ट्रेंडिंग येतो, मग तो आम्ही दरवर्षी घेत असतो काही ना काही नवीन. आणि मग खूप झाले की मग काही आपल्या देवीचा प्रसाद म्हणून आम्ही पण वापरतो. जुने झालेले हार देवीचे, जे मागच्या वर्षी देवीने घालेले होते त्याच्या मागच्या वर्षी मग आम्ही आमच्यासाठी घेतो, ते आम्ही प्रसाद म्हणून आम्ही यूज करतो आणि मग देवींसाठी नवीन घेतो. तर हार घरामध्येच ना आम्ही वापरत असतो. आणि मग आता ह्या वर्षी हे पुण्यावरून आणलेले, तरी पण मागच्या वर्षी ना नाशिकवरून एक ना मस्त छान असं साखळ्यांचा हार आणलेला आहे, तो पण खूप सुंदर आहे. त्यातले पण आता काही हारी घालू, कारण इथे एक हाराची गरज आहे. आणि हे पोत वगैरे आणि तरी एक छोटीशी मंगळसूत्र आहे ना सोन्याचं, ते पण घालायचं आहे. आणि मुखवटा पॉलिश करायला टाकलेला आहे, म्हणजे त्यांना रंग वगैरे देतात, त्या मुखवट्याची पॉलिश करतात मस्त आणि आयब्रो वगैरे डार्क करतात, तर ते करायला दिलेले आहे. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशीच दिलेले आहे मम्मीने, कारण तिथे पण खूप गर्दी असते, भेटत नाही लवकर. आणि आता भरपूर काही तयारी झालेली आहे, तुम्हाला मम्मी त्यांचं डेकोरेशन पण दाखवायचं बाकी आहे. तर कशी वाटते नऊवार नेसवलेली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला चला तर मम्मी आली होती, मम्मीला मार्केटमध्ये काही काम होतं ते ती करून आली, पुन्हा आमच्यासोबत आली. आणि त्यानंतर मग आता आम्ही चाललो आहे आता पुन्हा गावात खरेदी करायची. आपल्या महालक्ष्मींचे काही बाकी होतं खरेदी करणं, म्हणजे छोट्या मोठ्या मेकअपच्या वस्तू घेणं बाकी होतं, तर ते घेण्यासाठी आलो. तर सगळ्यात पहिले आपल्या महालक्ष्मींचे बाळं छोटे मुलगा मुलगी, तर त्यांच्यासाठी ड्रेस बघायचे होते. तर ड्रेसचं म्हणजे त्यांचं साईज वगैरे घेतली. त्यानंतर मग आम्ही कापड घेऊनच शिवणार होतो. आणि आपल्या भगवती मातेचं मंदिर आहे गल्लीमध्ये, तर तिच्यासाठी पण साडी घेणं बाकी होतं, मग ती पण साडी घेतली. थोडीशी सर्दी आहे, थोडासा आवाज चेंज वाटतोय, तर <laughs> समजून घ्या सगळ्या ताईंनी. मग आम्ही साडी खरेदी केली. त्यानंतर बाळांच्या ड्रेससाठी कापड बघितलं, मुलीला घागरा शिवायचा होता, मुलाला कुर्ता शिवायचा होता. आणि मग आपल्या महालक्ष्मींसाठी पैंजण, छोटे छोटे मेकअपच्या वस्तू सगळ्या काही हव्या असतात, म्हणजे सगळा शृंगार हवा असतो. मग ते काही घेतलं. तर हारांचे सेट वगैरे झालेले होते, पण असं असतं ना पावडरचा डब्बा, नेल पेंट वगैरे, तर ते सगळं आज आम्ही इथून सिन्नरमधूनच घ्यायला आलो होतो. तर रात्र म्हणजे रात्र झालेली होती, 8 साडेआठ वाजले असेल. मग मामा आणि सौरभ भाऊ आम्हाला घ्यायला आले, आमची सगळी खरेदी करून घेतली. आणि आपली सई आता इथे म्हणते स्विमिंग पूल आहे, स्विमिंग पूल आहे. तिला म्हटले हा स्विमिंग पूल नाही आहे, गार्डन म्हणे याला. तर खरेदी करून आल्यानंतर मग बहिणीने मस्त गरमागरम मसाले भात टाकला. आणि त्यानंतर मग आता आपल्याला गणरायांची म्हणजे आपल्या गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि हे बघा असं छान असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे, कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला व्हिडिओमार्फत दर्शनही भेटलं आणि खूप सुंदर मूर्ती आहे. आणि म्हणजे गेल्यानंतर ना सौरभ भाऊना भरपूर गणपती बाप्पा बघतो, त्यानंतर एक चॉईस करतो, म्हणजे सगळेच गणपती बाप्पांचे एक रूप खूप सुंदर असतात, पण अशी एक मूर्ती असते की ती एकदम आपल्या मनामध्ये भरते आणि ती आपण आपल्या घरी आणतो. सर्वांगी सुंदर शेंदुराची, जय देव जय देव जय
दर्शन मात्रे मन श्रद्धे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमारा.
तर गणपती बाप्पांची आरती झाली, सगळ्यांना प्रसाद वाटत होता सौरभ भाऊ आणि बहिणींनी मस्त गरमागरम मसाले भातही टाकलेला होता. तर पावभाजी पण आणलेली होती, थोडीशी शिल्लक होती ना, मग मी आणली होती इकडे, कारण मग आईंना पण उपवास होता आणि मामांचं पण जेवण वगैरे झालेलं होतं. आणि मग सौरभ भाऊने मस्त गरमागरम सोयाबीन चिल्ली आणि मंचुरियन आणलेलं होतं तर पप्पांसाठी. तर मग आम्ही सगळेजण मस्त असे गोल करून सगळे एकत्र जेवायला बसलो आणि खूप छान वाटत होतं. तुम्हाला ह्याचा व्हिडिओ आवडलाच असेल ना, नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि ज्या ताई व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून जाताय ना, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आता खूप छान छान आणि मस्त असे व्हिडिओ येणार आहे. कारण आपल्या महालक्ष्मींचे पण रूपं खूप सुंदर असणार आहे आणि डेकोरेशन पण एक नंबर असणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला भेटतील.